नमस्कार.
नमस्कार.
आज आपण निमगाव, तालुका इंदापूर या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव आहे
बापू विठ्ठल आदली, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि यांच्या प्लॉटवरती यांनी ह्या आज तारीख आहे 19/7/2025.
25.
ह्या वर्षी तुम्हाला तेलकट 0% तुमच्या बागेमध्ये?
हो, 0%.
कशामुळे 0%?
त्या शेंडे सरांच्या शेड्यूलनुसार आपण औषध वापरल्यामुळे, जैविक आणि रासायनिक दोन्हीचं कॉम्बिनेशन करून दिल्यामुळे.
औषध कॉम्बिनेशन म्हणजे जसं गरजेनुसार यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट असल्यामुळे तुमचा 0% काय शेंडे साहेब सांगता येईल याचं गणित काय, गुपित काय?
हा, जसं गरजेनुसार तसं कॉम्बिनेशन त्यांनी करून दिलं. तेलकटचा विषय.
आपण सेटिंग झाल्यापासून फंगोहिटची फवारणी देतोय. Green planet या कंपनीचं फंगोहिट स्प्रेला देतोय.
स्प्रेला देत आहे.
हां, हे आहे. प्लेन प्लेन देतोय.
त्याच्यामुळं
पहिल्याला सुरुवातीला 2.5 मिलीचा डोस दिला, परत शेवट 4 मिलीपर्यंत डोस देतोय आपण ह्याचा.
म्हणजे तुम्हाला जिथं गरज आहे तिथं तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये जैविकचे काय प्रोडक्ट वापर करता.
वापर.
ठीक आहे. एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बापू विठ्ठल आदली, मोबाईल नंबर 9767635793.
93. शिंदे साहेब.
शेंडे जनार्दन, 9762586857.
धन्यवाद.